नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, खरं आणि खोटं, सत्य आणि असत्य, चांगलं आणि वाईट, ह्या सगळ्या गोष्टीचे इफेक्ट आहे ना माणसाच्या आयुष्यावर करत असतात. कायदे कानून आहेत, परंतु सत्य, चांगलं वागणं, स्वतःचं किंमत वाढवणं, व्हॅल्यू, स्वतःची गुणवत्ता वाढवण्यासाठी स्वतः प्रयत्न केला पाहिजे. कायदे कानून हा वेगळा विषय आहे, परंतु आपण आपली क्वालिटी जर चांगली सुधारवली तर आपल्याला त्याचे फळं पण मिळतात, आपल्याला सुखी जीवन प्राप्त होतं, आपल्याला आर्थिक पैसा पण मिळतो आणि समाजामध्ये क्रेडिट पण मिळतं मित्रांनो. परंतु ह्या गोष्टीला आपण महत्त्व देत नाही. शॉर्टकट आणि काय केलं जातं, ओव्हरटेक केलं जातं मित्रांनो. जसं आपण रोडवरून जाताना ओव्हरटेक करतो, कधी कधी क्रॉस रोड करताना आपण स्पीडनं अचानकच मध्ये घुसतो, त्याच्यामुळे काय होतं, ॲक्सिडेंट. तसंच आहे मित्रांनो, आपण आता ज्यावेळेस आपण लहानाचं मोठं होतो, आपण कमवायला लागतो पैसे, त्यानंतर आपण बचत करत नाही, खर्च वाढवतो आपण आणि त्यावेळेस आपल्या जिम्मेदारी कमी असतात आणि आपल्याला भान राहत नाही. बरेच लोक म्हणतात ह्या वयातच मौज मजा करायचं वय असतं. मित्रांनो, मौज मजा खरी आणि खोटी दोन गोष्टी आहेत. खोटी मौज मजा जास्त दिवस टिकत नाही, खरी मौज मजा जास्त दिवस टिकते. खरी मौज मजा म्हणजे चांगलं काम करणे, क्वालिटी काम करणं, पैसे ठेवणं, उद्याचा विचार करून चालणं, म्हणजे चिरंतर काळ टिकणारा आनंद तयार होतो. खोटा आनंद असतो तो कुठलीही वस्तू घ्यायची तर आपल्याला त्यात तेवढ्यापुरता थोडाच आनंद मिळतो आणि त्याच्यानंतर परत अजून आपल्याला अपेक्षा वाढतात आणि मग अपेक्षा वाढत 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 आपलं आयुष्य संपलेलं कळत नाही मित्रांनो. परंतु खरा आनंद काही मिळत नाही. मला एकच म्हणायचे की आपण पैसे लागणारे तरी आपण ठेवत नाही, ठेवलं तर चुकीच्या ठिकाणी ठेवतो. आपणच आपल्याला चुकीचा, आपल्या विचाराला आपण गुमराह करत असतो. सत्य आणि असत्यातला फरक बऱ्याच लोकांना फार जीवन संपल्यावर सुद्धा कळत नाही, काही काही लोकांना पिढ्यानपिढ्या कळत नाही. आम्ही गेली 25 वर्ष झालं मी LIC of इंडियामध्ये काम करतो आहे. भारत सरकारची संस्था आहे. ॲडव्हान्स पैसे दिले जातात, पैसे पुढचे लिहून दिले जातात, जे भरले नाही ते पुढच्या पैशावर व्याज दिलं जातं आणि गॅरंटेड दिलं जातं. आता आपला जे खर्च असतो आपला जो गॅरंटेड आहे, उत्पन्न गॅरंटेड नाही, म्हणून तर कर्ज काढावं लागतं. मित्रांनो, आपल्या जबाबदाऱ्या दिवसेंदिवस वाढत आहेत आणि पैसे पुरत नाहीत. कारण ते पैसे का पुरत नाहीत? व्यवस्थित खर्च केले जात नाहीत, चुकीच्या ठिकाणी खर्च केले जातात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पैसे कमवायचे वय कमी होत चाललं आहे. हे दिसत नाही परंतु खरं आहे. जसं ऑक्सिजन दिसत नाही परंतु ते गरजेचं आहे, त्याशिवाय माणूस जगू शकत नाही. जसं एखादा आभाळ टेकल्यासारखं वाटते टेकल्यासारखं, पण तो टेकलेला नाही, तसंच आहे. बऱ्याच जणांना वाटते आपले दिवस चांगले येणार, चांगले येणार. मित्र, चांगले नाही, दिवस वाईट येतात. ते कसं सांगतो, कारण पैसे कमवायचा पिरियड कमी होतो आहे आणि जिम्मेदारी जबाबदाऱ्या वाढतात, महागाई वाढते. म्हणजे काय होतं, आपण दिवसेंदिवस संकटात आहे. त्यासाठी मोठं प्लॅनिंग केलं तर त्याच्यातनं आपल्याला दिलासा मिळेल. LIC of इंडियाकडे आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे आणि स्टार हेल्थची मेडिक्लेम घेण्यासाठी मला अर्जंट फोन करा. अधिक माहितीसाठी तुमचं भलंच होईल. माझा मोबाईल नंबर 9890468671. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे 9890768562. Pawar Balasaheb. Okay, thank you.